नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण हा विषय समजून घेणार आहोत की राष्ट्रगीत आणि राष्ट्रगान यामध्ये काय फरक आहे आणि संविधानामध्ये यावर काय चर्चा झाली. कारण उद्या सात तारखेला वंदे मातरम या राष्ट्रगीताला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणून मोठा उत्सव साजरा केला जातो आहे. राष्ट्रगीत जे आहे ज्याला आपण वंदे मातरम असं म्हणतो आणि हे बंकिमचंद्र चटोपाध्याय यांनी आनंदमठ या कादंबरीमध्ये अठराशे ब्याऐंशीला हा ग्रंथ आला आणि तेव्हापासून हे म्हणजे राष्ट्र जागरणाचं काम करणारं हे गीत आहे. त्याची भाषा आहे संस्कृत, भारतीय संमिश्र अशी ती भाषा आहे आणि अशा स्वरूपाचं हे गीत आहे. संगीत संयोजन रविंद्रनाथ टागोर यांनी अठराशे शहाण्णवमध्ये काँग्रेस अधिवेशनामध्ये प्रथम ते गायलेलं होतं. त्याचा अर्थ आहे वंदे मातरम म्हणजे आई तुला वंदन. तिथे माता म्हणजे भारत माता, भारतभूमीचं पूजन या अर्थाने ते आलेलं आहे. तर याला संवैधानिक स्थान काय आहे? अनेकांना सामान्यपणे प्रश्न पडतो की राष्ट्रगीत म्हणजे काय आणि राष्ट्रगान म्हणजे काय. तर या अनुषंगाने आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. संविधानातील स्थानाचा आपण जर शोध घेतला तर चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान स्वीकारताना जनगण मन याला राष्ट्रगान आणि वंदे मातरमला राष्ट्रगीत म्हणून सन्मान देण्यात आलेला आहे. कोणालाही राष्ट्रगीत गाण्यास भाग पाडले जाऊ शकत नाही, पण त्याचा आदर करणं नागरिकांचं कर्तव्य आहे. आणि ही तरतूद घटनेत कुठं आहे तर अनुच्छेद एकावन्न अ मध्ये नागरिकांची मूलभूत कर्तव्य दिलेली आहेत आणि त्यामध्ये हे कर्तव्य म्हणून हा भाग आपला येत असतो. आता राष्ट्रगान जे आहे जनगण मन हे रविंद्रनाथ टागोरांनी लिहिलेलं आहे. आता आपल्या सर्वांना ते ज्ञात आहे. पहिली सार्वजनिक सादरीकरण जे आहे ते सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अकरा राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशन कलकत्ता येथे त्याचं झालेलं होतं. आणि मग त्याचं जे संगीत आहे रविंद्रनाथ टागोर यांच्याच घाटणीतील बंगाली रागावर आधारित ते आहे. कालमर्यादा जी आहे राष्ट्रगान जे गायनाचा अधिकृत कालावधी जो आहे घटनेने दिला तो बावन्न सेकंदाचा आहे. बावन्न सेकंदामध्ये आपलं हे राष्ट्रगान पूर्ण होत असते, सेकंद निश्चित केलेला आहे. आता संविधानातलं स्थान काय आहे तर जनगण मन हे भारताचं राष्ट्रगान म्हणून अधिकृत मान्यता प्राप्त आहे. एकोणीसशे पन्नासला त्याला मान्यता मिळालेली आहे. आणि राष्ट्रगानाच्या वेळी उभं राहणं हे सन्मानाचं परी प्रतीक मानलं जाते आणि म्हणून प्रत्येक माणूस हा राष्ट्रगीत राष्ट्रगान सुरू झाल्याबरोबर सावधान ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपलं काम थांबून उभं राहतो, पण त्याची फारशी काही सक्ती वगैरे नाही. आता संविधानात याबद्दल चर्चा काय झालेली आहे तर संविधान सभेमध्ये सभेतील वाद जर आपण लक्षात घेतला तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास मध्ये संविधान सभेमध्ये भारताचं राष्ट्रगीत आणि राष्ट्रगान या संदर्भात चर्चा झाली. महत्वाचे जे मुख्य मुद्दे आहेत ते असे आहेत. काही सदस्यांनी वंदे मातरमला राष्ट्रगान बनवावं असं सुचवलेलं होतं, परंतु काहींचं मत होतं की वंदे मातरम धार्मिक प्रतिमाने युक्त असल्यामुळे हे सर्व धर्माचं प्रतिनिधित्व करू शकत नाही. जनगणमन अधिक समावेशक असल्याने त्यास राष्ट्रगान म्हणून स्वीकारण्यात आला आणि वंदे मातरमला राष्ट्रगीत म्हणून समान सन्मान दोन्हीलाही देण्यात आलेला आहे. संविधान व कायदेशीर दृष्टिकोन जर आपण तपासून पाहिला तर राष्ट्रगानाचा आदर भारतीय दंडसंहिता कलम दोनशे पंच्याण्णव अ राष्ट्रगान, राष्ट्रगीत व राष्ट्रचिन्हाचा अपमान केल्यास शिक्षेची तरतूद आहे. आणि संविधानिक संविधानिक व कायदेशीर दृष्टिकोन दुसरा आपण तपासून पाहिला तर मूलभूत कर्तव्यामध्ये अनुच्छेद एकावन्न अ मध्ये राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत, संविधान याचा आदर करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, अशा पद्धतीने त्याची मांडणी आलेली आहे. आता संविधान सभेतील प्रत्यक्ष चर्चेची उदाहरणे किंवा या दोन्ही गाण्या गाण्याचं तुलनात्मक जर आपण विचार केला तर रविंद्रनाथ टागोर यांचं हे जे गाणं आहे हे धर्मनिरपेक्षतेचं, सर्वसमावेशक, सर्व धर्माला घेऊन जाणारं, राष्ट्रीय एकात्मतेचं म्हणजे मल्टीकल्चरल जे राष्ट्र आहे, बहुसांस्कृतिकतेचं प्रतीक म्हणून ते आपण स्वीकारलेलं आहे. आणि वंदे मातरम हे राष्ट्र जागरणाचं म्हणजे राष्ट्रामध्ये जागृती करण्यासाठी म्हणजे प्रत्येक संविधानातील राष्ट्रीय काँग्रेसमधल्या राष्ट्रीय आंदोलनामध्ये माणसाला जागं करण्यासाठी ते प्रभावी ठरलेलं आहे आणि म्हणून त्याचाही आपण आदर राखला पाहिजे अशी यामागची भूमिका आहे. अशा पद्धतीने हे दोन्हीही गीत म्हणजे असा थोडासा सूक्ष्म फरक आहे. संविधान सभेमध्ये काय काय चर्चा झाली? भारतीय राष्ट्रीय राष्ट्र राष्ट्र प्रश्नाच्या अनुषंगाने दिनांक चोवीस जानेवारी जानेवारी पन्नास पन्नास रोजी संविधान स्वीकारल्यानंतर दुसऱ्या दुसऱ्या दिवशी ही चर्चा चर्चा झाली. आणि आणि सभापती सभापती डॉक्टर राजेंद्र राजेंद्र प्रसाद संविधान सभेचे अध्यक्ष अध्यक्ष होते. पार्श्वभूमी काय आहे काय आहे संविधान तयार तयार प्रश्न उभा राहिला उभा राहिला की भारताचं राष्ट्रगान राष्ट्रगान कोणतं असावं आणि वंदे वंदे मातरम स्थान काय काय असावं. काही काही सदस्यांना वाटत वंदे मातरम मातरम हे भारताचं राष्ट्रगान राष्ट्रगान असावं, कारण ते स्वातंत्र्य स्वातंत्र्य लढ्यात स्थान स्थान आहे. पण काही सदस्यांनी यावर धार्मिक समावेश प्रश्न प्रश्न उपस्थित केलेला होता. सभासदांनी निवडक निवडक जर आपण जर आपण ठरवली ठरवली तर वंदे मातरम या गीताने भारतीय भारतीय लढ्यात लढ्यात ऐतिहासिक भूमिका बजावलेली आहे. त्यास जनगण मन प्रमाणे प्रमाणे सन्मान आणि आणि समान दर्जा दर्जा देण्याची भूमिका भूमिका राजेंद्र प्रसाद प्रसाद राजेंद्र प्रसाद यांनी स्पष्टपणे सांगितलं की दोन्हीही गीतांना समान सन्मान सन्मान असेल, पण राष्ट्रगान राष्ट्रगान जनगण मन स्वीकारलं जाईल. पी डी खट्टू खट्टू हे हे कॉन्स्टिट्युशनल असेंब्लीचे मेंबर होते होते आणि त्यांनी त्यांनी वंदे मातरम आपल्या आपल्या राष्ट्रीय जीवनाचं आत्मगीत आत्मगीत आहे, त्याचं स्थान स्थान दुर्लक्ष दुर्लक्ष करू शकत नाही भूमिका मांडली मांडली. हफीज हफीज मोहम्मद इब्राहिम इब्राहिम हे उत्तर प्रदेशचे प्रतिनिधी प्रतिनिधी होते. त्यांनी त्यांनी वंदे मातरम मातरम महान गीत गीत आहे, पण त्यातील काही धार्मिक प्रतीके प्रतीके काही काही धर्मीयांना स्वीकारार्ह स्वीकारार्ह नसतील, त्यामुळे त्यामुळे ऐक्यासाठी जनगण जनगण मन राष्ट्रगान असावं असावं अशी भूमिका भूमिका त्यावेळी स्पष्ट केली. डॉक्टर बी आर आंबेडकर हे मसुदा मसुदा अध्यक्ष होते आणि त्यांनी आणि त्यांनी या विषया विषयावर मौन राहिलेली आहेत. आंबेडकरांनी या चर्चे चर्चेत भाषण केलेलं केलेलं नाही, पण त्यांनी राष्ट्राच्या राष्ट्राच्या सर्वसमावेशकतेचा आणि तटस्थ तटस्थ आग्रह आग्रह नेहमीच नेहमीच धरलेला होता, जो जनगण जनगण मन निवडीमागे कारण कारण ठरलेला ठरलेला आहे. अंतिम निर्णय निर्णय जानेवारी जानेवारी पन्नास पन्नास रोजी डॉक्टर राजेंद्र राजेंद्र प्रसाद यांनी जाहीर जाहीर केलेला आहे. हे आपल्या आपल्या लक्षात असलं पाहिजे, कारण कारण संविधान संविधान सभेच्या अहवालातील अधिक उल्लेख उल्लेख आहे. तो जर आपण जर पाहिला पाहिला सगळ्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात लक्षात येतात. भारतातील संविधान संविधान इंग्रजीमध्ये इंग्रजीमध्ये असल्यामुळे कॉन्स्टिट्युशनल असेंब्ली असेंब्ली डिबेट डिबेट्स च्या पीडीएफ मध्ये मध्ये हे हे आपल्याला आपल्याला पाहायला मिळू शकते. म्हणजे तुम्हाला तुम्हाला प्रत्यक्ष प्रत्यक्ष अभ्यासासाठी तो आपल्याला आपल्याला घेता येतो आणि त्यातून त्यातून आपण हे समजू शकतो शकतो. आता आता हा विषय हा विषय चर्चेत चर्चेत आणि म्हणून आपण आपण याबद्दल याबद्दल काही असू असू नसावं नसावं मित्र मित्र या चॅनल या चॅनल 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 सबस्क्राईब करा, अधिकाधिक चॅनल शेअर करा. धन्यवाद धन्यवाद, जय हिंद.